नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला खूपच सोपा आणि टेस्टी असा नाश्ता बनवून दाखवणार आहे. या नाश्त्यापुढे तुम्ही इडली डोसा खाणेसुद्धा विसरून जाल. खूपच टेस्टी नाश्ता आहे मंडळी, तर रेसिपी पूर्ण पहा. तर हा नाश्ता बनवण्यासाठी मी ते एक वाटी रवा घेतलेला आहे. तुम्ही जाडा किंवा बारीक कोणताही रवा घेऊ शकता. आता हा एक वाटी रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. आता एक वाटी रव्यासाठी मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तुम्ही दही पाहू शकता, एकदम घट्ट दही आहे. हे दही गोडच घ्या, जास्त आंबट दही घेऊ नका, म्हणजे सकाळी लावलेलं संध्याकाळी तुम्ही वापरू शकता. एक चमचा साखर, अर्धा चमचा मीठ. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, पाण्याचा जास्त वापर करू नका. मिक्सरला आता झाकण लावून बारीक वाटून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर पाहिजे, अगदी स्मूथ असं टेक्स्चर याचं तयार झालेलं आहे. आता हे बॅटर एका बाउलमध्ये काढून घेऊया. थोडंसं मिक्सरचं भांडं धुवूनच मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाण्याचा वापर सुरुवातीला जास्त करू नका, गरज लागली तर पाणी घालायचं. आता हे दहा मिनटं बाजूला असंच ठेवून देऊया. आता या नाश्त्याबरोबर खाण्यासाठी एक मस्त चटपटीत चटणी बनवूया. तर इथे मी एक वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं, दोन चमचे शेंगदाणे घातले आहेत, एक चमचा साखर, चवीप्रमाणे इथे मीठ घालायचं आहे. आणि ही चटणी चटपटीत बनवण्यासाठी थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालूया आणि मिक्सरला याची छान चटणी बनवून घेऊया. तर मस्त अशी चटपटीत चटणी बनवून तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि ही चटपटीत चटणी अजून टेस्टी बनवण्यासाठी याला तडका देऊया, म्हणजेच फोडणी देऊया. तेल गरम केलं आहे, राई आणि जिरं घालायचं आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आणि मस्त ही चटकदार फोडणी या चटणीवर घालायची आहे. सगळी मिक्स करून घ्यायची. मस्त अगदी टेस्टी अशी चटणी तयार झाली आहे. आता आपण जे रव्याचं बॅटर बनवून ठेवलेलं होतं, तुम्ही पाहू शकता थोडंसं घट्ट झालं आहे, कारण रवा चांगला फुलून आलेला आहे. तुम्ही हे बॅटर पाहू शकता, अजिबात घट्ट किंवा जास्त पातळ नाही. आता यामध्ये एक फ्रूट सॉल्ट इनो घालायचा आहे. इनो घालून थोडंसं पाणी घालायचं आणि एकाच डायरेक्शनला चांगलं फेटून घ्यायचं. यामुळे काय होतं, हा नाश्ता आपला मस्त हलका फुलका आणि मऊ सॉफ्ट बनतो. आता हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन सुरुवातीला चांगला गरम करून घेतला, त्यानंतर एकदम स्लो गॅस केलेला आहे. पॅनला अजिबात तेल लावायची गरज नाही, तेल अजिबात लावायचं नाही आणि फक्त दोन पळी बॅटर यावर घालायचं आहे. ह्याला बॅटरला अजिबात पसरवायचं नाही, मंद गॅसवर हे चांगलं शेकून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता आता याला मस्त वरून जाळ्या पडलेल्या आहेत. तर हा असा टेस्टी नाश्ता तुम्ही पाहू शकता, याला खालून मस्त कलर आलेला आहे.
आता याला पलटायची सुद्धा गरज नाही, आपला हा मस्त जाळीदार नाश्ता तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचा नाश्ता सुद्धा बनवून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता अजिबात तेलाचा वापर न करता मस्त असा जाळीदार नाश्ता आपण बनवलेला आहे. याला appam सुद्धा म्हणतात. तर मस्त असा जाळीदार सॉफ्ट नाश्ता मस्त तयार झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही मुलांना देऊ शकता, मुलं खूपच आवडीने खातील. लहान मुलंच काय मोठे सुद्धा आवडीने खातील. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी जर तुम्हाला जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.